बोरामणी येथे शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचे दिमाखदार उद्घाटन. बोरामणी सत्यवर्तन प्रतिनिधी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या विचारांनी प्रेरित होत शिवसेना सोलापूर जिल्ह्याच्या मार्गदर्शनाखाली बोरामणी जिल्हा परिषद गटात शिवसेनेच्या जनसंपर्क कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. श्री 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 जगद्गुरू 1008 ज्ञानसिंहासनाधीश्वर डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वाराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशीपीठ यांच्या दिव्य सानिध्यात व आशीर्वादाने हा सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला माजी गृहराज्यमंत्री माननीय श्री सिद्धरामजी म्हेत्रे हे प्रमुख उपस्थिती अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी परिसर भगवेमय वातावरणाने न्हावून निघाला होता. नागरिक, शिवसैनिक व पदाधिकाऱ्यांची मोठी गर्दी याप्रसंगी पाहायला मिळाली. आपल्या मनोगतात जगद्गुरूंनी शिवसेना नेते धनेश आचलारे यांना आशीर्वाद देत त्यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तर माननीय सिद्धरामजी म्हेत्रे यांनी बोरामणीकरांनी धनेश आचलारे यांचे हात अधिक बळकट करावेत असे आवाहन केले. तसेच अमर पाटील व मनीष काळजे यांनीही आपले मनोगत व्यक्त करत शिवसेनेच्या संघटनात्मक वाढीवर भर दिला. याप्रसंगी जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे, माननीय अमर पाटील, माननीय मनीष काळजे, दुधनीचे नगराध्यक्ष प्रथमेश म्हेत्रे, माननीय रवीनाताई राठोड महिला जिल्हाप्रमुख, माननीय बाबासाहेब पाटील तालुका प्रमुख, माननीय योगीनाथ पाटील तालुका प्रमुख यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.